मालिका विश्वातील लोकप्रिय अभिनेत्री तेजश्री प्रधानने सुद्धा दिवाळीनिमित्त काही खास फोटो सोशल मीडियावर शेअर केले आहेत. यामध्ये अभिनेत्री यंदाची दिवाळी साजरी करण्यासाठी एका खास अभिनेत्याच्या घरी गेल्याचं पाहायला मिळालं. अभिनेत्री दिवाळीनिमित्त मनोरंजन विश्वातील ज्येष्ठ व दिग्गज अभिनेते अशोक सराफ व अभिनेत्री निवेदिता सराफ यांच्या घरी पोहोचली होती. या दोघांबरोबर तेजश्रीने यंदाची दिवाळी साजरी केली आहे. या फोटोंमध्ये तेजश्रीने गुलाबी रंगाचा सुंदर असा ड्रेस घातल्याचं पाहायला मिळालं. तसेच निवेदिता सराफ यांनी सुद्धा गुलाबी रंगाची सुंदर अशी साडी नेसली आहे. निवेदिता व अशोक सराफ यांच्याबरोबरचे खास फोटो तेजश्रीने इंस्टाग्रामवर शेअर केले आहेत. माझी दिवाळी यंदा माझ्या खास माणसांसोबत साजरी झाली, असं कॅप्शन तेजश्रीने या फोटोंना दिलं आहे. याशिवाय अशोक व निवेदिता यांच्या घरातील श्वान, ज्याचं नाव ठेवलं आहे सनी सराफ, याचीही झलक या फोटोंमध्ये पाहायला मिळत आहे. या दरम्यान तेजश्री प्रधानच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर सध्या ती झी मराठी वाहिनीवरील वीण दोघांतली तुटेना या मालिकेत मुख्य भूमिका साकारत आहे. तिच्यासह या मालिकेत अभिनेता सुबोध भावे प्रमुख भूमिका साकारत आहे. तर अभिनेत्री तेजश्री प्रधानबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्स करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.